जोरदार शिव्यांच्या भडिमारात बोरीचा बार उत्साहात संपन्न. बोरी तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे बोरीचा बार संपन्न. बोरीमधील आणि सुखेड या गावातील अनेक महिला या एकमेकांना वेगवेगळ्या पद्धतीने शिव्यांचा बोलबाल करतात. यावेळी हजारोंच्या संख्येत बोरीच्या बारा या संपन्न झाला. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha Satara.
दिसतात.
हां, नमस्कार. मी ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे. आपण या ठिकाणी आज जमलोय ते सुखेड आणि बोरीच्या शिवेवरती, हा सुखेडच्या वड्यावरती आपण या ठिकाणी जमलोय. आपण बघत असाल की या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये महिला, पुरुष मंडळी या ठिकाणी जमल्यात. खरं तर आज नागपंचमीचा दुसरा दिवस आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये देखील ज्या सणाचं, ज्या उत्सवाचं नाव आपण या ठिकाणी ओळखतो तो म्हणजे आगळा वेगळा असा शिव्या देण्याचा बोरीचा बार. आणि ह्या बोरीचा बार या ठिकाणी आज थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं ही जी जुनी परंपरा आहे ती परंपरा देखील आज ज्या सर्व नव्या पिढीनं ही जपलेली आहे. म्हणजे परंपरा मगाशी म्हणलं तसं ही शिव्या देण्याची परंपरा ही या पिढीने जपली आहे. परंतु ह्याच्या मागची जी आख्यायिका आहे, म्हणजे आम्ही लहानपणापासून जे ऐकत आलोय त्या आख्यायिका त्या मागची अशी आहे की आमची बुजुर्ग मंडळी सांगत होते की सुखेडचे पाटील, जे सुखेडच्या पाटलांना जे दोन पत्नी होत्या, ती एक पत्नी सुखेड आणि एक पत्नी बोरीगावी राहत होत्या. आणि त्या दोन्ही पत्नी या ठिकाणी वड्याच्या कडेला दोन्ही भांडी करण्यासाठी त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांच्या दोघीमध्ये खूप मोठा वाद झाला, भांडणं झाली आणि त्या भांडणातनं त्या या वड्यामध्ये वाहून गेला. आणि तो दिवस म्हणजे आजचा हा नागपंचमीचा दुसरा दिवस हा त्यावेळचा तो दिवस होता. आणि त्यानंतर ही आख्यायिका पडली आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हा बोरीचा बार एक वेगळ्या पद्धतीनं शिव्या देऊन हा बार या ठिकाणी साजरा केला जातो. धन्यवाद.